कास धरली आणि 1986 साली पवार साहेबांसारखा मुख्यमंत्री या राज्याला लाभला आणि या ठिकाणी दरे डोंगरातला आदिवासी सत्तेच्या प्रवाहामध्ये आला. एका शासकीय आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्याला या राज्याचा आमदार करण्याचं भाग्य शरद पवार साहेबांच्या परिस्पर्शामुळे लाभलं. आदिवासी विकास महामंडळ, रयत शिक्षण संस्था आणि या सगळ्याच गोष्टी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने वाटचाल करीत आहेत. मी दोन गोष्टी सांगून थांबणार आहे. आदिवासी हिताचे अनेक निर्णय पवार साहेबांनी त्यांच्या काळामध्ये घेतले. मी मध्यंतरी भीमाशंकरला गेलो होतो, त्यावेळी प्रवीणला सांगितलं की पवार साहेबांच्या स्पर्शामुळे जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, नंदुरबार सारखा जिल्हा फार पुढे आहे. परंतु काही गोष्टींचा अभाव मला जाणवला, त्याचं उत्तर प्रवीणने आपल्याला दिलेलं आहे. ज्या गोष्टी राहिल्या त्या करण्याचं काम पुढच्या काळामध्ये तुमच्या सर्वांच्या सहकार्याने करायचं आहे. पवार साहेबांनी 1986 साली या राज्याला आदिवासींच्या हितासाठी, आदिवासी लोकांची उपासमार होऊ नये, भाताची लागवड आणि भाताची कापणी या काळामध्ये पावसाळ्यामध्ये लोकांना अन्न देण्याची गरज भासत होती. आणि आता नव्हे तर 86 साली खावटीची योजना साहेबांनी सुरू केली. ती मध्यंतरी 4000 रुपये किमतीची होती. हे सरकार बदललं खासदार साहेब आणि ती योजना बंद केली 4000 रुपयाची. आणि यांनी आणलं काय तर 100 रुपयामध्ये लोकांकडे 100 रुपये घेतलेत आणि देतायत काय आनंदाचा शिदा. आता काल परवा एक नवीन योजना या राज्यातील 25,000 जे अंत्योदयचे कुटुंब आहेत, ज्यांचं रेशन कार्ड पिवळं आहे, त्यांना प्रत्येक त्या माता भगिनीला साडी द्यायची यांनी योजना आणलेली आहे. आणि त्या साडीची किंमत आहे 355 रुपये प्लस GST, म्हणजे 400 रुपये. आता लोकांच्या विकासाच्या योजना करण्यामध्ये सरकार अपयशी ठरलंय आणि त्याचं पाप झाकण्यासाठी, त्याचं अपयश झाकण्यासाठी आनंदाचा शिदा असेल किंवा या साड्यांची योजना असेल आणून माझ्या गोरगरीब माता भगिनींना, सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी बोलवण्याचं पाप हे सरकार करत आहे. कालचा निर्णय काय झाला आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. त्याचं काय पुढे होईल तेही आपल्याला माहित आहे. परंतु सातत्याने या राज्यातील आणि देशातील जनतेला फसवण्याचं काम काही लोक करतायत. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ज्या गोष्टी राहून गेल्या त्या करण्याचं काम तुम्हाला आणि आम्हाला मिळून करायचं आहे.
खावटी कर्ज योजना असेल, आदिवासी आश्रमशाळा असतील, खेडोपाडी PSC असेल, अंगणवाडी असेल, झेडपी शाळा असेल, या सगळ्या गोष्टी आदिवासींना दिले स्वतंत्र बजेट जे 9.2 म्हणजे आताच या वर्षी 12,000 कोटी आहे. राज्यकर्ते म्हणतात नेहमी की आम्ही एवढे हजार कोटी दिले, तेवढे हजार कोटी दिले, पण त्या सगळ्या हजार कोटींना खरा परिस्पर्श कोणाचा लागला असेल तर तो आदरणीय पवार साहेबांचा लागलेला आहे. साहेबांनी तरतूद केली लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आणि म्हणून हे सगळं त्या ठिकाणी निर्माण झालंय. परंतु एक गोष्ट अत्यंत जाणीवपूर्वक सांगतो, 2015 2014च्या सरकारपासून फडणवीस सरकार या राज्यामध्ये आलं, त्या दिवसापासून भावांनो आणि बहिणींनो या प्रत्येक बजेटमध्ये दरवर्षी किमान 5,000 कोटी रुपये कमी देण्याचं पाप या मागच्या सरकारने केलेलं आहे. पैसे दिलेले नाही. परंतु मी आदिवासी विकास महामंडळ संचालक आहे, जुन्नरला आमचं कार्यालय आहे. पवार साहेबांच्या कृपेने गेले 12 वर्ष काम करतोय. बाळ हिरड्यासाठी 170 रुपयाचा भाव यावर्षी द्यावा असं सरकारने, आम्ही सरकारला सजेस्ट केलेलं आहे. ते मंजूर झालं तर बाळ हिरडा कधी सुरू होईल एवढं आपल्याला नमूद करून सांगतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100 पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.